Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे महायुतीमध्ये गुंता वाढला आहे आणि महाविकास आघाडीमध्ये परिस्थिती जैसे थे आहे याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे शरद पवारांनी 3 जागांवर विजयाचा दावा केलेला आहे, पण मात्र माढ्यामधली समीकरणं शरद पवारांकडनं सुटत नाहीयेत की काय अशी चर्चा आहे. काही एक्स फॅक्टर च्या संदर्भामधली चर्चा माढ्यामध्ये सुरू झालेली आहे. नेमकं काय घडतं आहे माढ्यामध्ये याबद्दलची बातमी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आज दुसरी यादी जाहीर होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर आपण ही बातमी पाहतो आहोत. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीनं काल तिसरी यादी जाहीर केलेली आहे. सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिलेला आहे आणि वसंत मोरेंना पुण्यातनं लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. त्यापुढे बातमी आहे सुप्रीम कोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे एक प्रश्न विचारलेला आहे त्याबद्दलची. त्यापुढे बातमी आहे महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचा पहिला दौरा केव्हा आणि कुठे होणार आहे याबद्दलची. तर सगळ्यात आधी महायुतीमधल्या गुंत्याच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू करूया. एकीकडे महायुतीमध्ये जर आपण पाहिलं असेल तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये असलेली अस्वस्थता ही सातत्यानं समोर येते आहे आणि आता तर ती मोठ्या प्रमाणावर समोर येऊ लागलेली आहे. Hemant Godse असतील, Hemant Patil असतील, भावना गवळी असतील, या सगळ्यांना कुठेतरी अस्वस्थता आहे. Hemant Patil यांची उमेदवारी कापली जाईल, धैर्यशील माने यांची मिळालेली उमेदवारी जी आहे ती मागे घेतली जाईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. Hemant Patil यांच्याऐवजी त्यांच्या पत्नीला भावना गवळी यांच्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामधनं तिकीट मिळू शकतं असं म्हटलं जात आहे. तिथं भावना गवळी यांचं नेमकं काय होणार, त्यांना निवडणूक लढवायची आहे. संजय राठोड यांना लोकसभा निवडणूक लढवायची नाहीये, पण मात्र जे काही भाजपचे सर्वे आहेत त्याच्यानुसार संजय राठोड यांना यवतमाळ वाशिममधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं तर फायदा होऊ शकतो आणि म्हणून यवतमाळ वाशिममधनं संजय राठोड यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठीचा आग्रह हा एकनाथ शिंदेंना धरला जातोय असं म्हटलं जातंय. पण स्वतः संजय राठोडांना मात्र या लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीत उतरण्याची इच्छा नाही असं म्हटलं जातंय. हे सगळं सुरूच आहे. काल दिवसभर आपण या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. पण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधनं नारायण राणे यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे आणि त्याच्यामुळे भुवया उंचावलेल्या आहेत. खरं तर नारायण राणे यांच्या नावाची चर्चा खूप आधीपासूनच सुरू होती आणि भाजपचा भर राहील ते म्हणजे नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा आणि म्हणूनच त्यांना राज्यसभेची उमेदवारी नाकारण्यात आलेली आहे.
नारायण राणेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं नसलं तरी सुद्धा भाजपने आदेश दिल्यानंतर नारायण राणे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार, निवडणूक लढणार असं म्हटलं जात होतं. काल स्वतःच नारायण राणेंनी या सगळ्या चर्चा सुरू असताना आपली उमेदवारी स्वतःच घोषित करून दिली, पण त्यामुळे पुन्हा एकदा दुखावला गेला आहे तो म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा गट. उदय सामंत जे आहेत ते दुखावले गेलेले आहेत, त्यांचे बंधू किरण सामंत दुखावले गेलेले आहेत. किरण सामंत यांनी सोशल मीडियावरनं आपण एक प्रकारे माघार घेत असल्याचं म्हटलं होतं, जाहीर केलं होतं. सध्या त्यांचं ते ट्विट जे आहे ते डिलीट झाल्याचं पाहायला मिळतं आहे. पण असं असलं तरी सुद्धा टाइम्स ऑफ इंडिया या वर्तमानपत्रामध्ये एक महत्त्वाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, ते म्हणजे की किरण सामंत आज बुधवारी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेऊ शकतात. किरण सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधनं इच्छुक होते. त्यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याशी चर्चा केली होती. उदय सामंत हे सातत्यानं लोकसभा निवडणुकीमध्ये किरण सामंत यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातनं उतरवण्यासाठी आग्रही आणि इच्छुक होते, त्यासाठी फिल्डिंग सुद्धा लावली होती. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की नारायण राणेंनी ज्या पद्धतीनं स्वतःची उमेदवारी घोषित केलेली आहे त्याच्यावरनं किंवा त्याच्या आधीपासूनच किरण सामंत यांनी कुठेतरी आपल्याला उमेदवारी मिळेल या आशेने एक प्रकारचा प्रचार सुरू केला होता, पण मात्र आता त्यांनी प्रचार थांबवलेला आहे अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. दरम्यान जर आपण पाहिलं तर नारायण राणेंनी फक्त उमेदवारी स्वतःची जाहीर केली नाही तर एकनाथ शिंदेंची किंवा शिवसेनेची, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ताकद नाही हे केलेलं जे विधान आहे ते स्पेसिफिकली उदय सामंत यांना दुखावणार आहे. एकीकडे दीपक केसरकर यांना आपल्या बाजूने वळवण्यामध्ये नारायण राणे यांना यश आलेलं आहे. पारंपरिक संघर्ष असलेले केसरकर आणि राणे कुटुंबीय एकमेकांबरोबर उभे राहतील असं म्हटलं जात होतं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यामुळे महायुतीला फायदा होईल असं म्हटलं जात होतं. पण आता ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला नारायण राणेंनी दुखवलेलं आहे, खरोखरीच दीपक केसरकर हे राणेंना मदत करणार का असं सुद्धा म्हटलं जात आहे. ते म्हणजे की शिवसेनेपेक्षा जास्त नारायण राणे हे भाजपला, नारायण राणे आणि भाजपला मदत करण्यासाठी दीपक केसरकर हे पुढाकार घेऊ शकतात. दीपक केसरकरांकडनं अशा हालचाली होऊ शकतात आणि त्यामुळेच उदय सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं दुखावले जाऊ शकतात किंवा एक वेगळा संघर्ष आपल्याला पाहायला मिळू शकतो असं म्हटलं जात आहे. काल Hemant Godse यांनी सुद्धा मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली होती. Hemant Godse हे खूप नाराज आहेत. नुसते नाराज नाहीत तर ते बंडाच्या सुद्धा तयारीत आहेत. एक प्रकारचं बंडाची घोषणा की आपण म्हणूयात की बंडाचा बिगुल त्यांनी नाशिकमध्ये वाजवलंच होतं, त्यांनी प्रचाराला सुरुवात केली होती. छगन भुजबळ यांनी ज्या पद्धतीनं केंद्रातनं अशा पद्धतीच्या सूचना आल्याचं म्हटलं जात होतं, छगन भुजबळ तिथनं निवडणूक लढवतील असं म्हटलं जात होतं. या पार्श्वभूमीवर Hemant Godse यांची नाराजी वारंवार समोर आलेली आहे. मुंबईत तळ ठोकून बसलेले Hemant Godse नाशिकमध्ये जातात, प्रचार सुरू करतात आणि पुन्हा एकदा मुंबईत येऊन मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतात आणि आपली नाराजी व्यक्त करतात. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की Hemant Godse यांच्याही पेक्षा जास्त नाराजी ही हे यांच्यासारखीच नाराजी ही नाशिकमधल्या शिवसेनेच्या इतर नेत्यांची सुद्धा असल्याचं म्हटलं जात आहे. Hemant Godse हे एकटे जात असते मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीला तर ती एक वेगळी गोष्ट असती असं म्हटलं जात होतं. मात्र त्यांच्याबरोबर दादा भुसेंसारखा एक महत्त्वाचा मोठा शिंदे गटातला नेता जो आहे तो हेमंत गोडसेंबरोबर असतो. जर आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर अशाच पद्धतीने एका लाईव्हच्या माध्यमातून आपण जी माहिती दिली होती त्याच्यानुसार आपले नाशिकमधले प्रतिनिधी प्रवीण ठाकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपनं सर्वे दिला म्हणून हेमंत गोडसेंना नाशिकमधनं लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाणार नाही ही चर्चा सुरू झाल्यानंतर हेमंत गोडसेंनी सुद्धा दादा भुसे, Hemant Godse आणि अजय बोरसे यांनी मिळून एक अहवाल जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना दिला होता की कशा पद्धतीनं नाशिकमध्ये Hemant Godse जर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर फायदा होऊ शकतो. दादा भुसे म्हणजे त्यावेळेस सुद्धा तिथं बरोबर होते आणि हा अहवाल दिला होता, त्याच्यावर नेमका विचार काय झालेला आहे याच्याबद्दलची चर्चा सुरू असतानाच Hemant Godse यांची नाराजी पुन्हा समोर आलेली आहे. आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर यांनी काल हेमंत गोडसेंची संवाद साधलेला आहे. काय म्हणालेत Hemant Godse ते ऐकूया.
लाट होती त्यावेळेस जवळपास 4.5 लाख मतं मिळाली, पण 2019ला त्याहून अधिक मतं म्हणजे 50% जास्त मतं घेऊन तुम्ही निवडून आलेला आहात. तरीही सर्वेचं कारण देऊन असं सांगितलं जातंय की नाशिकमध्ये दोनदा निवडून आलेला खासदार कुठेतरी ती सीट धोक्यात आहे. हे पटण्यासारखं आहे का मुळात?
मला असं वाटतं का सर्वे हा आकड्यांमध्ये नसावा, का एखाद्या मतदारसंघामध्ये महायुतीचे 5 आमदार आहे असा नसावा, तो मतदारांमधले काय मत आहे हे अतिशय महत्त्वाचं असतं सर्वेक्षणासाठी. आणि म्हणून नाशिकची जागा ही शिवसेनेला अतिशय अनुकूल आहे. आपण गेले 10 वर्षापासून नाशिक लोकसभेचं प्रतिनिधित्व करतो आणि हे करत असताना गरीब श्रीमंत, कुठला पक्षपाती, कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या जाती धर्माचा हा भेदभाव देखील कधी ठेवला नाही. आणि म्हणून नाशिकसाठी शिवसेनेसाठी नाशिकची जागा अतिशय अनुकूल आहे. आणि जो काही आपल्या देशाचे मुख्यमंत्री सांगताय, देशाचे पंतप्रधान, त्यांनी आव्हान केलंय का 400 पार, ती काही संपूर्ण राज्यातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना एनडीएने जो काही आव्हान केलेलं आहे आणि तसंच त्याला प्रतिसाद म्हणून महाराष्ट्रातील सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितले की आम्ही 45हून अधिक खासदार त्या ठिकाणी देऊ आणि म्हणून एक एक खासदार महायुतीला महत्वाचा आहे आणि म्हणून जो कोणी उमेदवार दिला जाईल हा इलेक्टिव्ह मेरिटवरतीच दिला जाईल.
तुम्ही म्हणत असाल इलेक्टिव्ह मेरिट महत्वाचं आहे, परंतु शिवसेनेच्याच विद्यमान खासदारांच्या इलेक्टिव्ह मेरिटबाबत प्रश्नचिन्ह का उपस्थित होतोय? आपण बघितलं भाजपने पहिली 20 उमेदवारांची यादी त्यांची जाहीर केली. शेवटी म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं की शिवसेनेने 8 उमेदवारांची जाहीर केली, त्यामध्ये सुद्धा आता 2 नावं बदलण्याच्या चर्चा सुरू आहेत. तर अशा पद्धतीनं ज्या सीट धोक्यामध्ये आहेत या भाजपमध्ये नाही आहेत का, या राष्ट्रवादीमध्ये नाही आहेत?
तर एक प्रकारे अशा पद्धतीनं जर आपण पाहिलं असेल तर शिवसेनेकडनं म्हणजे शिवसेनेच्याच उमेदवारांची उमेदवारी का बदलली जाते असा प्रश्न विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा चर्चेला आहे. पण ही जी चर्चा आहे ती आता मोठ्यानं होते आहे, त्याचं कारण म्हणजे थेट थेट तशा पद्धतीच्या हालचाली घडत आहेत. पण कुठेतरी जे एकनाथ शिंदेंच्या बरोबरचे विद्यमान खासदार आहेत त्यांच्यापैकी 6 खासदारांना एक प्रकारे अस्वस्थता होती, पुन्हा तिकीट मिळणार नाही याची चर्चा होती आणि म्हणूनच ठाण्याच्या निवासस्थानी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची त्यांनी भेट घेतली होती. ही गोष्ट तितकीच खरी आहे. आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता वाढत चाललेली असताना अशा पद्धतीनं नेत्यांनी येऊन मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेणं हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता दुहेरी आव्हान आहे ते मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासमोर, ते म्हणजे एक प्रकारे आपले मतदारसंघ पण सांभाळणं, दुसरीकडे आपल्याकडचे जे उमेदवार आहेत, संभाव्य किंवा इच्छुक उमेदवार आहेत त्यांना उमेदवारी देणं हा मोठा पेच जो आहे. असे दोन अडथळे जे आहेत किंवा दोन पेच जे आहेत ते मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासमोर आहेत. पण या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर कुठेतरी भाजपची नाराजी सांभाळणं किंवा भाजप नाराज न होऊ देणं, भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला नाराज होऊ न देणं हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे आणि त्यामुळे कशा पद्धतीनं त्याच्यावर काम करता येईल याच्या दृष्टीनं हालचाली या शिवसेनेत सुरू असल्याचं म्हटलं जात आहे आणि म्हणूनच कुठेतरी तिढा सुटत नाहीये असं सुद्धा म्हटलं जात आहे. ही अस्वस्थता महायुतीमध्ये फक्त एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची नाही, तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर कालच जे जळगावचे खासदार उन्मेष पाटील आहेत ते मुंबईमध्ये होते, त्यांनी संजय राऊतांची भेट घेतली, ते मातोश्रीवर गेले, आज त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे ही गोष्ट संजय राऊतांनी जाहीर केली आहे. कालपर्यंत ते आमचे सहकारी आहेत आणि ते आमच्याशी बोलायला आले होते वगैरे वगैरे माहिती जी आहे ती समोर येत होती किंवा तशा पद्धतीची विधानं केली जात होती. उन्मेष पाटील यांच्याकडनं आज ठाकरेंच्या गटामध्ये पक्षप्रवेश केला जाणार आहे. एक प्रकारे उन्मेष पाटलांना उमेदवारी हवी आहे लोकसभा मतदारसंघाची आणि त्यासाठी त्यांनी हालचाली सुरू केल्या होत्या. त्यांच्या नाराजीची आणि ते ठाकरे गटामध्ये जाणार असल्याची चर्चा याच्या आधीपासून सुरू होती. जवळजवळ मतदारसंघामध्ये 2 ते 3 महिन्यांपासून याबद्दलची चर्चा सुरू होती. जशा पद्धतीनं एकनाथ शिंदेबरोबरच्या खासदारांच्या अस्वस्थतेबद्दल चर्चा सुरू होती, भाजपमधल्या अस्वस्थ खासदारांच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा सुरू होती आणि त्यात उन्मेष पाटील यांची उमेदवारी जाऊ शकते असं म्हटलं जात होतं. भाजपच्या यादीमध्ये उन्मेष पाटील यांची उमेदवारी नाकारल्यानंतर ही जी अस्वस्थता आहे ती उघडपणे समोर आली होती. मतदारसंघामधल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरनं या सगळ्या ही नाराजी जी आहे ती सातत्यानं समोर आलेली आहे. एक प्रकारे आपण म्हणूयात की तिथनं ज्योती वाघमारे यांना जी काही उमेदवारी दिलेली आहे तर त्यांनी सुद्धा आमच्यामध्ये फूट नाही आणि गोष्टी होतील असं म्हटलं जातंय. भाजपकडनं सुद्धा उन्मेष पाटील यांच्याशी चर्चा करण्याच्या संदर्भामधल्या हालचाली सुरू झालेल्या आहेत.
जर आपण पाहिलं असेल तर ठाकरे गटाकडनं उन्मेष पाटील यांच्याशी चर्चा सुरू करत असतानाच एक प्रकारे भाजपकडनं स्थानिक नेतृत्वाच्या माध्यमातून सुद्धा या सगळ्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गिरीश महाजन यांना आपण जर पाहिलं तर तिथलं उत्तर महाराष्ट्रामधले एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पूर्वी एकनाथ खडसे हे तिथं होते, पण आता गिरीश महाजनांच्यावरच सगळी उत्तर महाराष्ट्राची दारोमदार असते आणि विशेषत्वानं जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश चव्हाण, उन्मेष पाटील यांच्यामध्ये फारसं सख्य नाही याच्याबद्दलची चर्चा खूप आधीपासून रंगली होती. उन्मेष पाटील यांच्या विरोधामध्ये मंगेश चव्हाण हे गिरीश महाजन यांच्याकडे गोष्टी सांगत राहतात आणि म्हणून उन्मेष पाटील अस्वस्थ आहेत. ही मतदारसंघातल्या मतदारांमध्ये असलेली चर्चा मागच्या अनेक महिन्यांपासून होती आणि लोकसभा निवडणुकीमध्ये याचा परिणाम होऊ शकतो, याचा फटका बसू शकतो असं म्हटलं जात असतानाच उन्मेष पाटील यांचं तिकीट कापलं गेलेलं आहे आणि आता त्यांनी ठाकरे गटाची वाट धरलेली आहे. खरं तर अशी सुद्धा चर्चा आहे ती म्हणजे की उन्मेष पाटील यांच्याऐवजी त्यांच्या पत्नी संपदा पाटील यांना सुद्धा उमेदवारी ही दिली जाऊ शकते. संपदा पाटील या इक्वली उन्मेष पाटील यांच्याबरोबर काम करतात. जसं उन्मेष पाटील हे लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा पार्लमेंटमध्ये काम करत राहतात तशा पद्धतीने संपदा पाटील यांनी सुद्धा तयारी केली होती. त्यांचीही तयारी जी आहे ती विशेषत्वानं चाळीसगाव मध्ये किंवा चाळीसगावातल्या जिथं उन्मेष पाटील यांचं घर आहे किंवा त्यांचा जो मतदारसंघ आहे ते जिथं राहतात त्या भागामध्ये संपदा पाटील या काम करत होत्या मागच्या अनेक वर्षांपासून. उन्मेष पाटील यांना मिळालेली लोकसभेच्या उमेदवारीनंतर भाजपशी कनेक्ट करणं लोकांना आणि त्याचबरोबर भाजपचे कार्यक्रम राबवणं, त्या माध्यमातून महिलांना जोडून घेणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून वेगवेगळे समाजगट हे भाजपशी जोडणं किंवा मग उन्मेष पाटील यांच्याशी जोडणं याच्यासाठीच्या हालचाली या संपदा पाटील यांच्या माध्यमातून करण्यात येत होत्या आणि त्यामुळे सामाजिक काम किंवा आपण म्हणूयात की समाजामध्ये राहून काम करण्यासाठीच्या हालचाली या संपदा पाटील यांच्याकडनं यासाठीच करण्यात आल्या होत्या की भविष्यामध्ये जर उन्मेष पाटील यांना उमेदवारी नाकारली गेली तर संपदा पाटील यांना ती उमेदवारी मिळाली जाईल. पण तसं होताना पाहायला मिळालं नाही. भाजपकडनं तिसराच उमेदवार दिला गेला आणि म्हणूनच कुठेतरी उन्मेष पाटील हे दुखावलं गेल्याचं देखील म्हटलं जात आहे. आज ते ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. महाविकास आघाडीमध्ये जैसे ते परिस्थिती आपण अशासाठी म्हणतोय ते म्हणजे की सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई या सगळ्या संदर्भामधला जो वाद आहे तो अद्याप निवळलेला नाहीये आणि म्हणूनच याच्याबद्दलच्या चर्चा सुरू आहेत असं आपण म्हणतो आहोत आणि म्हणूनच वाद जैसे ते आहे, अर्थात फार काही ग्रेट परिस्थिती आहे असंही नाही. एकीकडे महाविकास आघाडीने पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकरांशी हातमिळवणी करण्याच्या संदर्भामध्ये आपण सकारात्मक असल्याचं महाविकास आघाडीमधले नेते बोलू लागलेले आहेत. प्रकाश आंबेडकरांकडनं प्रकाश आंबेडकरांचं तसं विधान नसलं तरी सुद्धा एक प्रकारे आपण म्हणूयात की प्रकाश आंबेडकरांबरोबरचे जे नेते आहेत तशी विधानं करत आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये गोष्टी बदलत आहेत, पण या गोष्टी आकाराला येणार का या बाबतीत मात्र कुठल्याही हालचाली होताना दिसत नाहीयेत. विधानं तर झालेली आहेत पण हालचाली प्रत्यक्ष कृती होताना पाहायला मिळत नाहीये. तिथं शरद पवारांनी काल नागपूरमध्ये बोलत असताना एक विधान केलेलं आहे ते म्हणजे की प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीबरोबर यायला हवं. 2019 मधली परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेस त्यांच्याबरोबर समाजातले मोठे बडे प्रस्थ असलेल्या व्यक्ती होत्या आणि त्यामुळे त्यांना हवा तो जो रिझल्ट आहे तो मिळाला होता. पण आता या व्यक्ती त्यांच्याबरोबर नाहीत, त्यामुळे ज्यांना अपेक्षित असलेला किंवा त्यांना जसा हवा आहे तसा रिझल्ट मिळणार नाही, असं विधान शरद पवारांनी काल नागपूरमध्ये केलेलं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण नागपूरमध्येच काँग्रेसच्या उमेदवाराला प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे आणि हे सांगण्याचं कारण म्हणजे नागपुरातच शरद पवारांनी हे विधान केलेलं आहे. आता आपली दुसरी बातमी सुद्धा शरद पवारांशी निगडित आहे. तिथं माढ्यामधनं Mumbai तकचे प्रतिनिधी नितीन शिंदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. थोडक्यात अगदी बातमी सांगून आपण नितीन शिंदेकडे जाऊयात. आज शरद पवार गटाची दुसरी यादी जी आहे ती समोर येऊ शकते. 5 लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामधला निर्णय किंवा उमेदवारांची नावं ही घोषित केली जाऊ शकतात. पण माढ्यामधला जो तिढा आहे, म्हणजे त्यातला एक मतदारसंघ हा माढा सुद्धा आहे, पण माढ्यामधला तिढा हा काही संपताना किंवा कमी होताना पाहायला मिळत नाहीयेत. उलट शरद पवारांनी टाकलेले जे डाव आहेत ते उलटे पडतायत की काय अशी चर्चा आता माढ्यामध्ये सुरू झालेली आहे. शरद पवारांना Madha Lok Sabha मतदारसंघामध्ये यश का येत नाहीये असं म्हटलं जात आहे, त्याची कारणं आपण समजून घेतली पाहिजे. एकीकडे धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचं आहे, पण मोहिते पाटलांच्या कुटुंबामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जायचं की नाही याच्या संदर्भामध्ये संभ्रम आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महादेव जानकर हे कुठेतरी महाविकास आघाडीबरोबर येतील, हमखास एक उमेदवार मिळेल असं म्हटलं जात असतानाच त्यांनी महायुतीबरोबर राहणं पसंत केलं. शरद पवारांचा तो डाव अर्ध्यावरच तिथनं काय आपण म्हणूयात की उद्ध्वस्त करण्यात आला महायुतीकडनं. असं जरी असलं तरी सुद्धा शरद पवारांकडनं वेगवेगळ्या पद्धतीनं हालचाली केल्या आहेत. मोहिते पाटलांच्या कुटुंबामध्ये शरद पवारांच्या माध्यमातून किंवा शरद पवारांच्या पक्षातून ही निवडणूक लढवायची की नाही याच्याबद्दल संभ्रम आहेच. तसंच जर मोहिते पाटलांकडनं या गोष्टी वर्कआउट नाही झाल्या किंवा मोहिते पाटील हे पाठी फिरले तर मग नाईक निंबाळकरांच्या कुटुंबातनं संजीव राजेंना उमेदवारी दिली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. तिथं 2 उमेदवार इच्छुक आहेत, एक म्हणजे प्रवीण गायकवाड जे संभाजी ब्रिगेडकडनं आणि दुसरे आहेत ते म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे अनिकेत देशमुख यांना सुद्धा तिकडनं माढ्याच्या लोकसभा मतदारसंघातनं निवडणुकीची तिकीट मिळावं यासाठीची इच्छा आहे. काय नेमकं घडतं आहे माढ्यामध्ये आणि माढ्यामध्ये शरद पवारांचा डाव यशस्वी का येत नाहीये, अमोल कोल्हेंची शिष्टाई फळाला का येत नाहीये याच्याबद्दलची माहिती घेऊयात आपण Mumbai तकचे माढामधले पंढरपूरचे आपले प्रतिनिधी असलेले नितीन शिंदे यांच्याकडनं. नितीन,
हर्षदा, आपण पाहिलं तर सध्या Madha Lok Sabha मतदारसंघामध्ये एक शांतता आहे, महायुतीमध्ये शांतता आहे, त्याच पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये एक शांतता आहे. मात्र ही शांतता वादळापूर्वीची म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. अंतर्गत घडामोडी राजकीय मोठ्या प्रमाणावरती होत आहेत. मोहिते पाटील देखील 2 दिवसात त्यांची जी
तर मोहिते पाटलांच्याशी संपर्क हा करण्यात आला होता अमोल कोल्हे यांच्याकडनं आणि एक प्रकारे मुंबई तकच्या चावडीवर जेव्हा आपण त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की आणखी कुठल्या कुठल्या भागांमध्ये अमोल कोल्हेंना शिष्टाई करण्याची जबाबदारी ही शरद पवारांनी दिलेली आहे. अगदी 1-2 दिवसांमध्येच अमोल कोल्हे हे मोहिते पाटलांच्या तिथं निवासस्थानी पाहायला मिळाले होते, चर्चा करताना पाहायला मिळाले होते, त्याचे दृश्यही समोर आले होते. त्या Mumbai तकच्या चावडीवर अमोल कोल्हे असे म्हणाले होते की वस्ताद अजून मैदानात उतरले नाहीयेत, शरद पवारांकडनं हालचाली सुरू आहेत ही गोष्ट स्पष्ट होत होती, पण मात्र अजूनही काय मोठ्या हालचाली होणार आहेत याच्याबद्दलची वाच्यता त्यांनी केली नव्हती. तसंच नेमकं माढ्यामध्ये काय झालेले आहे, नितीन तुम्ही जोडले गेला असाल तर काय सध्या आहे, मोहिते पाटलांशी चर्चा तर सुरू झालेली होती. नितीन?
हा, माझा आवाज येतोय?
होय होय येतोय नितीन तुमचा आवाज स्पष्ट.
आपण पाहतोय की माढा मतदारसंघात एक शांतता आहे, महायुतीमधून पण शांतता आहे आणि महाविकास आघाडीमधून पण एक शांतता दिसतेय, पण ही वादळापूर्वीची शांतता म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आपण पाहतोय की शरद पवारांनी जे डाव टाकले होते आतापर्यंत ते उलटवण्याचा प्रयत्न हा महायुतीकडनं केला गेलाय. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे महादेव जानकरांना ऑफर दिली होती आणि त्यांना आपण सुरुवातीलाच म्हटलं होतं की त्यांचा उपयोग हा बारामती आधी माढ्यात होईल, त्यामुळे त्यांना परभणीची जागा दिली आणि ती जागा अजित पवारांना दिली, जेणेकरून बारामतीच्या सीटला त्यांचा धोका होता, त्यामुळे महादेव जानकरांचा पत्ता तिथून कट झाला. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील, आपण पाहतोय की Sharad Pawar हे एकतर्फी म्हटलं तर प्रयत्न करताना वारंवार दिसत आहेत, मात्र मोहिते पाटील आपला हात पुढे करताना दिसत नाहीत. जयसिंह मोहिते पाटील जरी म्हटले असले की आम्ही तुतारी घेऊन उभारणार, तरी देखील उमेदवार असणारे धैर्यशील मोहिते पाटील हे अद्याप त्यांना काही स्टेटमेंट अधिकृत केलेलं नाही. मात्र 2 दिवसामध्ये मोहिते पाटील ही अधिकृत घोषणा जी आहे ही जाहीर करतील असे एक खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते. त्याचबरोबर आपण पाहतोय की शरद पवारांनी या ठिकाणी एक 2 ते 3 उमेदवार वेटिंग वरती ठेवलेत. कदाचित जर मोहिते पाटलांनी महायुती बरोबर जाण्याचा, म्हणजे महायुतीमध्ये आहेतच ते सध्या, त्यांना महायुतीचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला तर त्या ठिकाणाहून प्रवीण गायकवाडांचं नाव पुढे येतंय. त्याचबरोबर आता आपण म्हटल्याप्रमाणे रामराजे निंबाळकर यांचे जे बंधू आहेत संजीव राजे निंबाळकर, त्यांचं नाव येईल पुढं. त्याचबरोबर अनिकेत देशमुख, महत्वाचं हे नाव आहे ते म्हणजे शरद पवारांनी आता नवीन जे नाव काल काढलं प्रवीण गायकवाडांचं. शरद पवारांच्या जर राजकारणात जर आपण पाहिलं तर दाखवायचं एक आणि करायचं एक अशा पद्धतीचं त्यांचं एक राजकीय आतापर्यंत आपण जीवन पाहिलेलं आहे. त्यामध्ये कदाचित ते अनिकेत देशमुखांची किंवा त्यांचे बंधू बाबासाहेब देशमुखांची उमेदवारी पुढे करतील जर मोहिते पाटील नाही म्हटले तर. पहिला प्रेफरन्स त्यांचा मोहिते पाटलांना आहे. 2 दिवसात मोहिते पाटलांचा निर्णय येईल आणि त्या ठिकाणाहून मोहिते पाटील जर होय म्हणाले तर मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी जल्लोष होईल, एक अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळेल. आणि कदाचित जर मोहिते पाटील नाही म्हणाले तर अनिकेत देशमुख, बाबासाहेब देशमुख किंवा प्रवीण गायकवाड अशी 3 तगडे उमेदवार हे निंबाळकरांना टक्कर देतील. आणि आपण पाहतोय की त्या ठिकाणाहून वंचित बहुजन आघाडीने देखील एक उमेदवार दिलेला आहे, रमेश बारसकर हे उमेदवार आहेत. आणि आपण गेल्या निवडणुकीमध्ये पाहिलं तर 41,000 मतं ही वंचितला पडली होती. त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांचं एक राज्यभर वातावरण होतं. सोलापूरमध्ये पण आपण पाहिलं की सुशीलकुमार शिंदेचा पराभव त्यांच्यामुळेच झाला, अशा पद्धतीचं वातावरण होतं. मात्र यावेळेस त्या गोष्टीचा कितपत फरक पडतोय हे अद्याप एवढं सांगता येणार नाही. तरी देखील बारसकरांचं जर म्हटलं तर ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये ते चांगल्या पद्धतीने सक्रिय होते आणि माळी समाज असेल किंवा ओबीसी समाज आहे, त्याचबरोबर धनगर समाजाची एक चांगल्या पद्धतीची मतं, म्हणजे ह्याचा परिणाम महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांवरती पण होणार आहे. त्याच्यात जास्त परिणाम म्हटलं तर महाविकास आघाडीवरती होणार आहे. अशा पद्धतीचं सध्याचं वातावरण हे माढ्यातलं आहे. हर्षदा.
धन्यवाद नितीन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर अधिकची जी माहिती आहे त्याच्यावर आपलं लक्ष असणारच आहे. पण दरम्यान शरद पवारांकडून आज शक्यता आहे ती म्हणजे 5 लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामधली जी घोषणा आहे ती केली जाऊ शकते. त्याच्यामध्ये अर्थात माढा हा लोकसभा मतदारसंघ आहे, बीड हा मतदारसंघ आहे, रावेर हा लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर सातारा या लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जाऊ शकतो, उमेदवार जाहीर केले जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. कशा पद्धतीनं गोष्टी होतात हे बघणं महत्त्वाचं आहे. आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीनं 5 जागांच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. काल पुन्हा 5 जागांच्या संदर्भामध्ये उमेदवार जे आहेत ते जाहीर केलेले आहेत वंचित बहुजन आघाडीनं आणि त्यातल्या Pune Lok Sabha मतदारसंघामध्ये वसंत मोरे यांना उमेदवारी दिलेली आहे. वसंत मोरे यांनी जर आपण पाहिलं असेल तर निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी लढवण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय केला होता. वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांना त्यांनी जाऊन भेटीगाठी घेतल्या होत्या, पण मात्र त्यांना उमेदवारी ही वंचित बहुजन आघाडीकडनं मिळालेली आहे. वसंत मोरे हे पुण्याचे लोकसभा उमेदवार असल्याचं वंचित बहुजन आघाडीनं घोषित केल्यानंतर आता पुण्यामध्ये तिरंगी लढत होणार आहे. मुरलीधर मोहोळ हे भाजपचे उमेदवार असतील, काँग्रेसचे उमेदवार असतील रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असणार आहेत वसंत मोरे. कशा पद्धतीनं गोष्टी घडतात हे बघणं महत्त्वाचं आहे. तिथं वंचित बहुजन आघाडीनं ज्या पद्धतीनं निर्णय घेतलेला आहे त्याच्यानुसार त्यांनी आतापर्यंत काँग्रेसच्या 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका जागेवर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय हा प्रकाश आंबेडकरांनी काल जाहीर केलेला आहे. आपण म्हणूयात की वेगळ्या पद्धतीचं राजकारण जे आहे ते प्रकाश आंबेडकर आपल्याला खेळताना पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीनं बरोबर घेतलं नसलं तरी सुद्धा काही उमेदवारांना पाठिंबा देण्यावर ते आवर्जून भर देत आहेत. याच्यावरनं अशी सुद्धा चर्चा होते आहे ती म्हणजे की ज्या पद्धतीनं प्रस्थापित नेत्यांच्या संदर्भामध्येच निर्णय घेतले जात आहेत, ओबीसी असेल किंवा मग मराठा नेत्यांनाच पाठबळ किंवा पाठिंबा देण्याचा निर्णय हा घेतला जातो आहे प्रकाश आंबेडकरांकडनं, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. अर्थातच योग्य वेळ येईल तेव्हा प्रकाश आंबेडकरांकडनं या सगळ्या संदर्भामधली गोष्ट जाहीर केली जाईल. काल सुद्धा आपण लाईव्हमध्ये म्हटलो होतो आणि आज सुद्धा म्हणतोय ते म्हणजे की 5 नावं जी काल समोर आलेली आहेत त्यातनं नांदेडमध्ये अविनाश बोसीकर लिंगायत समाजाचे आहेत, परभणीतनं बाबासाहेब उगळे मराठा समाजाचे आहेत, औरंगाबादमधनं अफसर खान मुस्लिम समाजाचे आहेत, पुण्यामधनं वसंत मोरे मराठा समाजाचे आहेत आणि शिरूरमधनं मंगलदास बागुल जे मराठा समाजाचे आहेत. आवर्जून समाजाचा उल्लेख किंवा जातींचा उल्लेख हा प्रकाश आंबेडकरांकडनं केला जातोय. काही जणांनी त्याच्यावर आक्षेप सुद्धा घेतलेला आहे, पण पक्षाच्या दृष्टीनं का हे केलं जात आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. वैयक्तिक पद्धतीनं या गोष्टी माहिती असणं आणि अशा पद्धतीनं जाहीर करणं याच्या मागे काय हेतू आहे हे फक्त प्रकाश आंबेडकर किंवा वंचित बहुजन आघाडीकडनंच सांगितलं जाऊ शकेल. तर दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळलं पाहिजे. ती बातमी आहे ती म्हणजे की एक प्रकारे आता लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि नंतर ज्या पद्धतीनं चर्चा सुरू होती ती EVM मशीनची, VVPAT मशीनची आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये विरोधक सुद्धा आक्रमक होते. विरोधकांनी याआधी निवडणूक आयोगाकडे तक्रार सुद्धा केली होती. हे सगळं जे प्रकरण आहे ते आता सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. काल केंद्रीय निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की VVPAT मशीनमधनं येणारे जे कागद आहेत जे मतदानाच्या संदर्भामधले त्याची पडताळणी करता येणार नाही का असा सवाल हा विचारलेला आहे. जर आपण पाहिलं असेल तर सातत्यानं ज्या पद्धतीनं केंद्रीय निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं सवाल केलेला आहे याच मशीनच्या संदर्भामध्ये आक्षेप हा विरोधकांकडून घेण्यात आला होता. याचिका दाखल झाल्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये सुनावणी केली जाईल का? आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं असेल तर आता सुप्रीम कोर्टानं या सगळ्या संदर्भामध्ये याचिकांची दखल घेत प्रश्न सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाला विचारलेले आहेत. कुठेतरी विरोधकांमध्ये याच्यावरनं एक प्रकारे आशावाद आहेत की जरी म्हणजे ज्या पद्धतीची मागणी ही विरोधकांकडनं करण्यात येते आहे त्या मागणीच्या संदर्भामध्ये हालचाली होताना पाहायला मिळतात आणि सुप्रीम कोर्टाकडनंच जी पडताळणी आहे, मतदान झाल्यानंतरची जी कागदाची पडताळणी आहे VVPATमधनं बाहेर येणार आहे ती नंतर करता येऊ शकते का, हा केलेला प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असल्याचं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्याच्या संदर्भातली. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे कारण महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचा दौरा कशा पद्धतीने असेल, कुठे कुठे हे दौरे होतील याच्याबद्दलची चर्चा रंगलेली असतानाच ही माहिती समोर आलेली आहे. पहिल्या टप्प्यातले जे लोकसभा मतदारसंघ आहेत नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक होणार आहे त्याच्यासाठी पंतप्रधान Narendra Modi हे महाराष्ट्रामध्ये त्यांची पहिली सभा घेणार आहेत. ते कामठी विधानसभेमध्ये असलेल्या कन्यान या गावी, हे छोटंसं गाव आहे, नागपूरपासून 20 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव आहे आणि पंतप्रधान Narendra Modi हे तिथं सभा घेणार आहेत. त्यांच्या ज्या सभा होणार आहेत त्या चंद्रपूर आणि रामटेक अशा दोन ठिकाणी होणार आहेत. एक प्रकारे आपण म्हणूयात की रामटेक लोकसभा मतदारसंघामधनं पंतप्रधानांच्या प्रचाराच्या दौऱ्याला सुरुवात होईल किंवा पंतप्रधानांचा महाराष्ट्रातला जे काही दौरे सभा आहेत त्यांना सुरुवात होईल निवडणुकांच्या ऐन निवडणुकांमध्ये असं म्हटलं जात आहे किंवा निवडणुकांच्या साठीचा असं म्हटलं जात आहे. विशेषत्वानं एप्रिल आणि मे महिन्यामध्ये 12 ते 13 सभा या पंतप्रधान Narendra Modi यांच्या होऊ शकतील असं म्हटलं जात आहे. अमित शहा असतील, पंतप्रधान Narendra Modi असतील, हे सातत्यानं महाराष्ट्रावर लक्ष ठेवून आहेत. अमित शहा आणि पंतप्रधान Narendra Modi यांचे मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्र, मुंबई आणि महत्त्वाच्या शहरांचे दौरे सुद्धा झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सभांच्या दृष्टीनं वेगळ्या पद्धतीनं हालचाली कशा केल्या जात आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे आणि कुठे या सभा होत आहेत हा एक अभ्यासाचा विषय असणार आहे, तर त्यावर आपलं लक्ष असेल. या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.